झालं आहे माझं आता हे व्यवस्थित पसरून. तर आता मी ह्याच्यामध्ये काय काय ॲड केले ते मी तुम्हाला सांगते. तुम्हाला ऑलमोस्ट थोडंफार दिसत पण असेल. तर इथे मी वापरले आहेत तांदूळ, इंद्रायणी तांदूळ वापरलेत मी.
तिथे आहे ना, त्याच्यासाठी आहे ना आम्ही खेळणी आणले. तर आता ही मी अजून ओपन केलेली नव्हती, पण आता मी ओपन करते.
Hello, welcome to the new blog guys. तर मी थोडंसं हळू बोलते कारण बाबू झोपला आहे त्याच्यामुळे. आणि इकडे माझं सध्या दुपारची वेळ, दुपारी 4 वाजले आहेत. हां, म्हणजे दुपारच झाली ना ऑलमोस्ट, संध्याकाळ होत आली. ते इथे माझं असं काम चालू आहे. इथे बाबूसाठी मी खिमटी बनवते. खिमटी म्हणा, भरडी म्हणा, तुम्ही काही म्हणू शकता. तर तेच माझं वाळवणं चालू आहे आता इथे सध्या.
A few moments later.
झालं आहे माझं आता हे व्यवस्थित पसरून. तर आता मी ह्याच्यामध्ये काय काय ॲड केले ते मी तुम्हाला सांगते. तुम्हाला ऑलमोस्ट थोडंफार दिसत पण असेल. तर इथे मी वापरले आहेत तांदूळ, इंद्रायणी तांदूळ वापरलेत मी. त्याच्यानंतर नाचणी आहे, आपली मुगाची डाळ आहे आणि लाल मसूर आहे. आणि इथे तुम्हाला दिसत असेल हे बघा, मटकी आणि मूग पण आहे. हे बघा, मटकी आणि मूग पण मी ह्याच्यामध्ये मिक्स केले. आणि अर्थातच काजू आणि बदाम तुम्हाला दिसत असतील, काजू बदाम. तर हे सगळे मी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे त्याची खिमटी वगैरे बनवण्यासाठी. तर आता हे ह्याच्यामध्ये मी जे तांदूळ वापरले ते इंद्रायणी तांदूळ का वापरले ते मी तुम्हाला सांगते. माझं सोनं उठला. झालं निंदू, झालं निंदू. मम्मा बघ काय करते, मम्मा ब्लॉग ब्लॉग करते ना. काय झालं सोनाला, म्हणजे सोनं उठला. Good morning, good morning, good morning पिलू, good morning, good morning. Hi, hello, hello, hello कर. आ ग माझं सोना उठलाय, माझं सोना उठलाय ना. तर आत्ताच बाबूला मी फीड केलं आणि त्याचं पोटोबा आता सध्या भरलं आहे. तर आम्ही जस्ट तसंच खेळत होतो. तर मी तुम्हाला सांगत होते की मी इंद्रायणी राईस का वापरते ते, कारण की इंद्रायणी राईस हा बाळांसाठी छान बेस्ट असतो, कारण की तो एकदम मऊसुद्धा शिजतो आणि थोडासा गोडसरपणा असतो त्या राईसमध्ये. आणि हो, एकदम मऊ मऊ होतो तो भात. हा सोनू, मम्मी बोलते ना राजा. आणि त्याच्यामध्ये जी मी नाचणी ॲड केलेली आहे, तर नाचणी ॲड का केली आहे?
Control. Control.
त्याला बोलायचं आहे ना? <laughs> मी बोलते तर तुला बोलायचं आहे? <laughs> हां, तर मी त्याच्यामध्ये जे जे ॲड केलं तर त्याच्यामध्ये तर ऑलमोस्ट राईस आणि मुगाची डाळ तर असतेच. पण तसं आहे ना, काय होतं, राईस आणि मुगाची डाळ पण ॲड केली तर त्याचं पाणी होतं, बरोबर? हो, राईस आणि मुगाची डाळ ॲड केली त्याचं पाणी होतं, म्हणून थोडंसं मटकी, मूग, मसूरची डाळ असं मी त्याच्यामध्ये ॲड केलं आहे. आणि नाचणी सत्व मी पहिला आहे ना त्याला सेपरेटली देत होते. एक मिनिट थांबा, बघ काय बोलते मम्मा, बरं. नाचणी सत्व जे आहे ना मी त्याला पहिला सेपरेटली देत होते, पण आता कसं तेव्हा थंडी होती म्हणून देत होते, पण आता गरमी आहे आणि नाचणी कशी गरम असते, नाचणी ही गरम आहे, त्याच्यामुळे मी त्याला त्या भरडीमध्ये टाकून देते. नाचणी अशी सेपरेटली देत नाही. आपल्या मोठ्यांना चालतं, पण लहान मुलं आहे तर त्याच्यामुळे मी अवीरला देत नाही ते. त्याच्यामध्ये असं मिक्स करून देताना मग काय वाटत नाही, म्हणून मी त्याच्यामध्ये नाचणी ॲड केली आहे. आणि काजू बदाम त्याच्यामध्ये भरपूर प्रोटीन असतं, त्याच्यामुळे ते केलेलं आहे. फीड केलेलं आहे, त्याला पाणी पाजलेलं आहे ते उठल्यानंतरला, कारण की आता गरमी आहे तर भरपूर तहान लागते. तर आता त्याची मी खिचडी बनवून घेते. खिचडीमध्ये ना मी तो ॲक्च्युली होतं काय की मॅश केलेला पटॅटो ॲक्च्युली खाल्ला पाहिजे मुलांनी, पण तो खात नाही, म्हणजे असं भरवलं ना की खात नाही. हातात दिला ना, हां हातात दिला ना पूर्ण घरभर करतो. त्याच्यामुळे मी काय करते की मुगाची आणि भाताची जी तांदळाची जी खिचडी बनवते ना त्याच्यामध्ये मी अर्धा बटाटा टाकते, मग ते त्याच्यामध्ये ते मॅश करून मग ते खातो, मग ते खूप छान लागतं. मग अशा पद्धतीने आपण बटाटा टाकायचा. आता त्याला दिसले ती रशी तिकडे पाळण्याची, त्याचं चाललाय तो तिकडे. ए सोनू, पिलू, अवीर, काय झालं माझ्या सोनाला, सोनाला? आ.
A few moments later.
आपला काही खिचडी भात बनून रेडी आहे आणि इथे तुम्ही बघू शकता मस्तपैकी कोवळं ऊन आलं आहे संध्याकाळचं. तर इथे आपले सुकते आता. आणि इथे बघा हे सोना बघा, माझं सोना. त्याला समजलं आता त्याचे भातू रेडी झालाय. ये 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 अवीर, ये अवीर, ये हे सोनू ये. आला का आला? तर गाईज तुम्ही बघू शकता हे थोडंसं मी असं पातळ खिचडी टाईप केलेलं आहे, मर्ज केलं आहे त्याला मस्तपैकी. आता ह्याच्यामध्ये मी काय टाकलं आहे बनवताना तूप, कढीपत्ता, लसूण ठेचलेलं आणि जिरं आणि मोहरी, बस that's it. आणि हो हळद तेवढंच टाकलेलं आहे, बाकी मीठ वगैरे मी काहीही टाकलेलं नाही आहे. ही बघा सोनू थंड होते हा राजा. आपली कार कुठे आहे? कार घेऊन ये जा. आता मी बाबूला पहिला भरून घेते आणि मग आपण भेटूया परत एकदा.
A few hours later.
कसं वाकून बघतोय. जा. तो बघा तिकडे खेळतोय त्या समोरच्या आजींसोबत. तर गाईज, आता हे आपलं सगळं आहे ना पूर्ण मस्तपैकी सुकलेलं आहे. तर आता ह्याला मी गोळा करून घेते.
A few moments later.
तर इथे मी झालेली आहे फ्रेश आणि इकडे तुम्ही बघू शकता आपली भरडी जी आहे ती इथे मी तूप टाकून भाजायला घेतली सुद्धा आहे. तर आता ह्याला आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत आणि मग भाजून झाल्यानंतर ह्याला मिक्सरला व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आणि मग बारीक करून झाल्यानंतर मी तुमच्यासोबत शेअर करते. अशा काही प्रकारे इथे मी आपली जी भरडी आहे भाजून घेतली त्याची इथे पावडर केलेली आहे. तर त्याचप्रमाणे आपले जे उरलेले आहे त्याचे पण आपण पटापट बारीक करून घेऊया.
A few hours later.
तिथे आहे ना त्याच्यासाठी आहे ना आम्ही खेळणी आणले. तर आता ही मी अजून ओपन केलेली नव्हती, पण आता मी ओपन करते. तर तो खूप एक्सायटेड आहे बघायला की काय खेळणी आहे ना शनू. चला आपण ओपन करूया.
तर आता इथे अशी काही खेळणी आहे. सर्वात पहिला तर मी ओपन करते देवाला. चलो हे बघ, काय आहे हे? काय आहे हे? बघ सोनू, अवीर. तर हे ना दोन बॉल आहेत, तर हे ह्याच्यात ना टाकायचे. हा बरोबर, वरून टाकायचे एक एक बॉल. चलो हे बघ बघ, जा ना. हे बघ बघ अवीर. दुसरं काय आहे हे?
हो, ही आहे आमच्या सोन्याची नवीन गाडी. ही आमच्या सोन्याची नवीन गाडी आहे बघ. अय्या, ही आहे आर्मीची गाडी, इंडियन आर्मी. तू चालव. तू चालव.